हायकोर्टाने निर्देश देऊन देखील आंदोलक इथून माघारी गेलेले नाहीयेत. मोठ्या संख्येनं आंदोलक अजूनही इथेच आहेत. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही असं वारंवार मनोज जरांगेंकडून देखील सांगण्यात आलं.
आंदोलक येतात त्या ठिकाणापासून ते व्यासपीठावर जाईपर्यंत ही सगळी पोलिसांची रांग इथे उभी करण्यात आली आहे, जेणेकरून शिष्टमंडळामध्ये येणाऱ्या सदस्यांना कुठलीही अडचण येणार नाही याची खबरदारी घेतली आहे. शिष्टमंडळामध्ये विखे पाटील, त्याचबरोबर शिवेंद्रराजे भोसले, शिवेंद्रराजे हे मंत्री येणार आहेत, सोबतच समितीचे उपसमितीमधील सदस्य सुद्धा येणार आहेत आणि त्यामुळं हा जो सगळा परिसर आहे तो त्यांच्यासाठी खुला करण्यात आलेला आहे आणि आंदोलकाला तिकडच्या बाजूला जाण्यासाठी सांगितलं जाते. हा जो परिसर आहे हा आझाद मैदानाच्या बाहेरचा, त्या ठिकाणापासून ही सगळी पोलिसांची कुमक इथं तैनात करण्यात आलेली आहे. सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी इथं आलेले आहेत आणि आंदोलकांना बाजूला थांबण्या थांबण्यासाठी सांगितलं आहे. आणि दुसरीकडे इकडच्या बाजूला तुम्ही बघताय की हे सगळे आंदोलक इथं थांबलेले आहेत आणि या आंदोलकांनी पुढे येऊ नये असं पोलिसांनी सूचना केलेली आहेत. त्या आंदोलकाशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. आणखी थोडा वेळ इथे शिष्टमंडळ येण्यासाठी आहे. शिष्टमंडळ येते मनोज जरांगे यांना बोलण्यासाठी, भेटण्यासाठी.
शिष्टमंडळ येतंय म्हणून आताच आम्हाला कळालंय, पण अजून काय पक्क नाही की कधी येणार आहे, काय माहीत नाही.
हां, पण हां बोला बोला.
हो, तर तर आजचा जे आजचा जे अन्याय आहे ते आम्हाला वाटतंय की हे कोर्टाने जे दिलंय की बाबा इतके दिवस एका घंट्यात साफ करा, मैदान साफ करा, हे आम्हाला मान्य नाही. कारण लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि आम्ही शांततेत आंदोलन करत आहोत. आमचं म्हणणं कोर्टानं जरी असलं तरी राज्य सरकारनं समजावून घ्यावं की बाबा कोणी असेल तर शांततेने आंदोलन करत असेल तर त्याचा भंग करू नये, ही माझी शासनाला विनंती आहे.
तुमचं काय म्हणणं आहे? कोण बोलणार? हे सगळे तरुण मुलं थांबलेत. हा बोला.
हॅलो, आमचे आरक्षण नसल्या आरक्षण नसल्यामुळे आमचे जे नव्वद पंच्याण्णव मार्क घेऊन सुद्धा आज जी शेतामध्ये म्हशी राखत आहेत, एक आरक्षण नाही. आणि त्याच्याकडे प पंचेचाळीस प पस्तीस टक्के मार्क घेऊन ते क्लासहून अधिकार होते. हे आम्हाला एक आरक्षणाची अत्यंत गरज आहे. आम्ही एक कुणबी म्हणजे आम्ही एक शेतकरी पुत्र असतो. आज जे भारत देश एक शेतक शेतकरी देश असून सुद्धा एक केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन ही शेतकऱ्याकडे आवर्जून दुर्लक्ष करीत आहे आणि आम्हाला एक कुणबी एक कुणबीतून आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आम्ही जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
म्हणून हे सगळे आंदोलक इथं आलेले आहेत. पुन्हा एक आझाद मैदानावरची सध्याची स्थिती मी तुम्हाला दाखवतो आहे. मला फॉलो करायला प्रवीणला सांगतोय की माझ्या दोन्ही बाजूला हे पोलीस कर्मचारी अधिकारी आहेत. हा मुख्य गेट आहे. या मुख्य गेटवरून ज्यावेळेस शिष्टमंडळ येईल त्यावेळेस शिष्टमंडळाला कुठलीही अडचण येणार नाही. आणि आणि आ, हे हे सगळे अ, पोलीस इथं थांबलेले आहेत, अधिकारी आहेत आणि या या अ, या ठिकाणावर हे सगळे शिष्टमंडळ अ, इथं निघेल आणि अ, ते शिष्टमंडळमध्ये आल्यानंतर या सगळ्यांची अडचण होऊ नये म्हणून हे सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी अ, इथं आहेत आणि ते या ठिकाणी तैनात करण्यात अशी पोलिसांची सगळी रांग तयार तै- तैनात करण्यात आलेली आहे. या शिष्टमंडळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्र राजे, त्याचबरोबर उपसमितीचे सदस्य येणार आहेत आणि अ, इथं आल्यानंतर अत्यंत महत्त्वाची चर्चा होणार आहे. त्यासोबतच जो मसुदा तयार केला जाणार आहे त्या मसुद्यावर सुद्धा अ, चर्चा केली जाणार आहे आणि त्यानंतर तो मसुदा अ, प- मसुदा दाखवल्यानंतर त्याला मान्यता मिळेल. हे इकडे दाखवण्याचा प्रयत्न करायला सांगतोय. अ, ते मसुदा च- मसुद्यावर चर्चा होईल आणि चर्चेनंतर अ, इथं अ, तिकडे हे दा पोलिसांना ग- म- पोलिसांना दाखव आणि हे सगळ्यांना दाखव इथे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.